नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या खरीप हंगाम सुरू आहे आणि कापसासह सोयाबीन देखील महाराष्ट्रातील प्रमुख खरीप पिकांपैकी एक आहे. काही महिन्यातच सोयाबीन निघणार असून सध्या सोयाबीनला काय बाजारभाव चालू आहे आणि सोयाबीन निघाल्यावर राज्यात सोयाबीनला काय बाजारभाव मिळू शकते, आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट जाणून घेऊया. त्याचबरोबर सध्या सोयाबीन निघायच्या पहिले राज्यात कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या तालुक्यामध्ये सध्या सोयाबीनची काय बाजारभावाची परिस्थिती आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा आणि सध्या या बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयापर्यंत तर कमीत कमी दर चार हजार रुपयापर्यंत मिळत असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परभणी. या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपये तर कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम. या ठिकाणी जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार दोनशे सत्तर रुपयापर्यंत तर कमीत कमी चार हजार दोनशे वीस रुपयापर्यंत मिळत असून त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपयापासून तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार चारशे दहा रुपयापर्यंत मिळत असून पुढची बाजार समिती अमरावती जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये तर कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार जिल्हा अमरावती, कमीत कमी दर आहे चार हजार रुपये तर जास्तीचा दर चार हजार दोनशे दहा रुपयापर्यंत मिळत असून पुढील बाजार समिती शेगाव जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये तर कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपयापर्यंत मिळत आहे. त्यानंतर अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे सध्याचा चार हजार एकशे सत्तर रुपयापर्यंत तर कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपयापर्यंत मिळत आहे. त्यानंतर पुढली बाजार समिती चिखली जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्याचा सोयाबीनचा बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पासष्ट रुपये तर कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ जास्तीत जास्त दर निघालेला आहे चार हजार तीनशे रुपयापर्यंत तर कमीत कमी दर आहे चार हजार एकशे नव्वद रुपये प्र प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळत असून तर हे होते मित्रांनो राज्यातील सध्याच्या स्थितीचे सोयाबीनचे बाजारभाव. त्यानंतर सोयाबीन निघाल्यानंतर आणखी सोयाबीनच्या बाजारभावामध्ये चढ उतार येण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत असून पुढल्या स्थितीमध्ये बाजारभाव आणखी वाढणार की नाही हे तरच आपल्याला वेळेवर माहीतच पडणार आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.